समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
शितोळेनगर निमसोडचे सुपुत्र, हैदराबाद येथील युवा गलाई उद्योजक सूरज शेठ संजय शितोळे सरकार यांचा सोमवार दिनांक 7 एप्रिल रोजी वाढदिवस साजरा होत आहे. आजोबा निमसोडचे माजी सरपंच स्वर्गवासी पैलवान सोनबा शितोळे, वडील निमसोड विकास सोसायटीचे माजी चेअरमन संजय शेठ शितोळे यांच्या कर्तबगारीचं समृद्ध राजकीय सामाजिक वारसा जपण्यासाठी पुढे येऊ पाहणारे कर्तबगार युवा नेतृत्व, हैदराबाद स्थित युवा गलाई उद्योजक सूरज शेठ संजय शितोळे सरकार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक New Mahavir Testing and Refinery, Sai Gold Computer Testing, Sai Gold Bullion, Samarth Silver Bullion, SS Gold Computer Testing and Laser Soldering, SS Bullion Hyderabad. माननीय संजय शेठ शितोळे मित्रपरिवार, निमसोड, हैदराबाद. दरम्यान वाढदिवसाच्या एक दिवस अगोदर राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरेभाऊ यांनी आपल्या संपूर्ण ताफ्यासह शितोळे नगर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन सूरज यास वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा दिल्या. त्याचबरोबर संजय शेठ शितोळे यांच्या उद्योग व्यवसाय क्षेत्रातील गगनभरारीचं कौतुक करण्याबरोबर शितोळे परिवाराच्या सामाजिक राजकीय वाटचालीस मनोभावे शुभेच्छा दिल्या.
माझ्या वाईट काळामध्ये ज्यांनी पण मला थेंबाप्रमाणे पण साथ दिली आहे, माझा शब्द आहे त्या सर्व लोकांना, जर आई जगदंबेचा आशीर्वाद राहिला तर मी त्या सर्वांची समुद्राप्रमाणे परतफेड करेन.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी सूरज भांडवलकर, शितोळे नगर. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.